नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अपमान करणाऱ्या लोकांना न भांडता कसे उत्तर द्यायचे. चला तर मग, काही लोकांना अशी मूर्खपणासारखी सवय असते की ती समोरच्या व्यक्तीला सतत टोमणे मारून, टोचून बोलून नुसतं त्रास द्यायचा. काय मिळते अशा लोकांना काय माहीत. असे वाईट साईट बोलून दुसऱ्याचे मन दुखवून त्यांना काय मिळते. पण अशी बरीच लोकं आहेत ज्यांना फक्त समोरच्या व्यक्तीला दुखवायचं असतं, दुखवायचं माहीत असतं आणि समोरच्या व्यक्तीचा अपमान करायचं माहीत असतं. आणि मला असं वाटतं की अशा व्यक्ती प्रत्येकांच्याच आयुष्यात असतात, हो ना? हे खरं आहे ना? आणि हो, अशा लोकांमुळे बराच त्रास होत असतो, मानसिक त्रास होत असतो. आपलं आयुष्य एकदम अस्वस्थ, बेचैन आणि अस्ताव्यस्त होऊन बसतं. आपण खूप त्रास करून घेतो अशा लोकांमुळे. खूप जास्त मानसिक त्रास होत असतो आपल्याला. कोणी आपला अपमान केला किंवा आपल्याला टोचून बोललं तर आपल्याला साहजिकच राग येतो ना. मग आपण त्या व्यक्तीला काहीतरी बोलतो, मग भांडण, वाद होतात आणि परिस्थिती आहे त्यापेक्षा जास्त खराब होते. समोरच्या व्यक्तीने आपला अपमान केला म्हणून आपणही त्याला मना मानास्पद अपमानास्पद बोललो तर मग हे चक्र असंच चालू राहते आणि भांडण तसंच चालू राहते, नाही का? भांडण वाढत जातात आणि मग हा राग मनात राहिल्याने पुढचा बराच काळ आपल्याला त्रास आणि चिडचिड होत राहते. काही वेळा आपल्या लोकांशी पटतही नाही. यामध्ये अगदी आपल्या जोडीदारापासून ते कुटुंबातील इतर मंडळी, मित्रमैत्रिणी, ऑफिसमधले सहकारी आणि अशा अनेकांचा समावेश होतो. लोकांचे वागणे खटकले की आपल्याला त्याचा त्रास होत राहतो आणि हा त्रास मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही स्वरूपात होत असतो. पण अशा प्रकारे स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपल्या वागण्यात काही लहान सहान बदल केल्यास त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. यामुळे नकळत आपली चिडचिड तर कमी होईलच, पण समोरच्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याचा आपल्याला आधी इतका त्रास होणार नाही. त्यामुळे आपले आयुष्य जास्त सुखकर होईल. तर अशी कोणती ट्रिक आहे की ज्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होणार नाही? समोरचा व्यक्ती आपल्याला कितीही टोचून बोलला, कितीही टोमणे मारून बोलला तरीही आपल्याला त्रास होणार नाही. तर पाहूया आपण आता कोणत्या अशा गोष्टी आहे, काय करायला पाहिजे आपण की ज्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही. तर त्या आपण ट्रिक्स पाहूया. चला, बरं, मी काय म्हणते, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी लोक असतातच. मग अशा लोकांना आपण नेहमी ओळखूनच राहायचं. ती व्यक्ती आपल्या समोरून आली की आपल्या मनाची आपण तयारीच करायची की हा आता आपल्यासमोर आला आहे तर आपल्याला वाईट वाटेल किंवा टोचून किंवा टोमणे मारूनच आपल्याला ठेंगा दाखवूनच बोलणार. अशी बोलणाऱ्या व्यक्तीची आपल्याला एक प्रकारची सवय झाली तर अशा लोकांना हँडल करणे खूप सोपे जाते. त्याचबरोबर आपल्याला देखील वाईट वाटत नाही. आधीच मनाला सांगून ठेवायचं की हा व्यक्ती मला नेहमीच दुखवतो आणि आता देखील दुखवणारच. स्वतःची मनाची तयारी असेल तर खूप जास्त प्रमाणात मानसिक त्रास कमी होईल, नाही का? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अशा वेळेला शांत राहा, संयम ठेवा, पेशन्स ठेवा. अशा लोकांच्या जास्त नादी लागायला जाऊ नका. स्वतःच मूर्खामध्ये तुमची गणना करू नका. कोणाला राग आला किंवा चिडचिड झाली तर पेशन्स लूज न करता किंवा स्वतःवरचा कंट्रोल न घालवता शांत राहणे केव्हाही चांगले. त्यामुळे जो व्यक्ती तुमच्याशी चुकीचं वागला आहे त्याला आपण केलेल्या गोष्टीचा काहीच उपयोग झाला नाही हे कळले आणि तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. संयम आणि बऱ्याच गोष्टी संयमामुळे जिंकता येतात. संयम ठेवा, शांत राहा आणि स्वतःचे मानसिक आरोग्य जपा. अलीकडच्या या कलियुगामध्ये खूप जास्त लोकांना मानसिक त्रास होत आहे. हा मानसिक आजार इतका वाईट असतो, इतका वाईट आहे की जो दिसतो ना पण आपल्याला माणसाला अगदी जखडून ठेवतो. तो वा इतका वाईट आजार आहे की माणसाला पण त्यामध्ये जखडून ठेवतो, अगदी घायाळ करतो, अगदी बर्बाद करून ठेवतो. आणि त्यामुळे अशा अपमान करणाऱ्या लोकांमुळे तुम्ही स्वतःला अजिबातच त्रास करून घेऊ नका. स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करू नका. त्यामुळे समोरचा व्यक्ती कधी ना कधी अकलेचा कांदा फोडेलच आणि त्याला शहाणपणाच्या चार गोष्टी लक्षात येतीलच. त्यामुळे तुम्ही संयमाने शांततेने राहा. अशा लोकांवर काही उपाय नसतो. त्यामुळे आपणच शांत राहायचं आणि आपणच स्वतःच्या प्रामाणिक मार्गाने चालत राहायचं. आपल्या ध्येयाकडे लक्ष लक्ष ठेवायचं आणि ध्येयाकडे लक्ष ठेवून तशी वाटचाल करायची. आपली कामं प्रामाणिक करायची. चार लोकांना जवळ ठेवायचं आणि स्वतः आनंदी राहायचं. बस एवढंच करायचं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं, कित्येक वेळा समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल तसे बोलतो, अप अपशब्द वापरतो, मग राग येतो आणि रागात आपण देखील त्याला त्याच भाषेत उत्तर द्यायला सुरू करतो. तर हे चुकीचे आहे, हे चुकीचं आहे. जर आपण तसेच केले तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काहीही उरणार नाही. मग अशा अपमान करणाऱ्या, टोचून बोलणाऱ्या मूर्ख लोकांना समाजामध्ये अजिबात किंमत नसते, कारण त्याची वाचा, भाषा चांगली नसते. अशा लोकांशी तुम्ही जर सतत झुंजत राहिले किंवा हुज्जत घालत बसलात, वाद घालत बसलात, भांडण करत बसलात तर तो व्यक्ती समाजामध्ये बदनाम होईल, असे तुम्ही देखील बदनाम व्हाल. ज्याप्रमाणे लोक त्याला नाव ठेवतील त्याचप्रमाणे लोक तुम्हाला देखील नाव ठेवतील आणि तुमचं नाव खराब होईल. शिव्या देणे, सतत दुसऱ्याला शाप देणे, दुसऱ्याचा तळतळाट घेणे, समोरच्या व्यक्तींचे मन दुखवणे, सतत त्याचा तिरस्कार करणे, या गोष्टी अतिशय वाईट आहे. या गोष्टीलाच तर वाईट कर्म म्हणतात, माहीत आहे? आणि त्यामुळे किती जरी राग आला तरी स्वतःच्या मनावर, स्वतःच्या वाचेवर, त्याच्या स्वतःच्या भाषेवर नियंत्रण हे असायलाच हवं. आणि हेच नियंत्रण तुम्हाला आयुष्यात प्रामाणिकपणे यशस्वी बनवते. एक चांगला व्यक्ती म्हणून समाजामध्ये ओळख निर्माण होईल. आणि त्यामुळे तुम्ही आता ठरवा, समोरची व्यक्ती तुम्हाला ज्या प्रकारे वाईट वागणूक देते तशी तुम्ही त्याला द्यायची की शांत राहायचं. चौथा मुद्दा आहे, स्वतःला कमी लेखणे किंवा नकारात्मक विचार करणे सोडा. नकारात्मक विचार करणे प्रथम बंद करा. समोरचा व्यक्ती येऊन तुम्हाला कमीपणा दाखवण्यासाठी तू असा, तू तसा, तुझ्याकडे हे नाही, तुझ्याकडे ते नाही किंवा अनेक कमीपणाचे शब्द वापरून गेला तर खरोखरच तुम्ही कमी होता का? हो ना, कमी नाही होत ना. मग समोरचा व्यक्ती म्हणत आहे की तू मूर्ख आहे तर आपण मूर्ख होतो का? नाही होत. समोरचा म्हणतो म्हणून आपण कधीही मूर्ख होत नाही. त्यामुळे नकारात्मक विचार करणे प्रथम सोडून द्या. समोरचा व्यक्ती जर आपल्याला बोलला असेल तर ते त्याचे कर्म आहे, ते त्याचे वाईट संस्कार आहेत, ते जास्त मनाला तुम्ही लावून घेऊ नका. तो तुम्हाला बोलला म्हणून सतत स्वतःला तुम्ही मात्र कमी लेखत जाऊ नका. स्वतःचा तिरस्कार करू नका.
आणि सर्वात पहिल्यांदा स्वतःसाठी नकारात्मक विचार करणे, स्वतःला कमी लेखणे हे मात्र सोडून द्या. स्वतःला नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. माझा आत्मविश्वास चांगला आहे, मी आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करू शकत नाही, अशा प्रकारचे शब्द, अशा प्रकारची वाक्य बोलणं तुम्ही स्वतःबद्दल टाळा. यामुळे नकळत आपण सकारात्मक होण्यास निश्चितच मदत होईल. पॉझिटिव्ह दहा वाक्य स्वतःसाठी तयार करून ठेवा आणि ती रोजच्या रोज स्वतःच्या वाणीमध्ये ठेवा. म्हणजे काय होईल, स्वतःला स्वतःला स्वतःविषयी अतिशय समजणे, स्वतःला कधी चुकीचं आहे पण स्वतःला शहाणे समजणे, हुशार समजणे खूपदा फायद्याचे ठरू शकते. कारण स्वतःला आपण चांगले म्हटले तर लोक आपल्याला चांगले म्हणतील. आपण स्वतःला समाजासमोर आत्मविश्वासाने सिद्ध केले तर लोक तुम्हाला सन्मान देतील. नेहमी सकारात्मक विचार करा आणि आनंदी राहा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रति उत्तर देऊ नका. कोणत्याही गोष्टीवर प्रमाणापेक्षा जास्त प्रतिक्रिया देणे बंद करा. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीसाठी आपण लढलेच पाहिजे का? अशी थोडी आहे. आपल्या आयुष्यात दिवसाला असंख्य गोष्टी घडत असतात, त्यामुळे काही गोष्टी आपण गांभीर्याने घ्यायला हव्यात, मात्र काही गोष्टीकडे आवर्जून दुर्लक्ष करायला हवं आणि त्यामुळे आपले आयुष्य सुकर होण्यास मदतच होते. आयुष्य हे एक दोन दिवसाचे नाही आहे किंवा एक दोन महिन्याचेही नाही आहे किंवा एक दोन वर्षाचे तर नाहीच आहे. हे आयुष्य खूप मोठे आहे आणि आयुष्यामध्ये येऊन प्रत्येक आपल्याला दिवस, महिने, वर्ष पुढे ढकलायचे नाही, तर स्वतःला इथे सिद्ध पण करायचं आहे, नाही का? तुम्ही स्वतःला स्वतःला तुम्ही सिद्ध करायचं आहे आणि त्यामुळे लहान सहान गोष्टींना डोक्यामध्ये, मनामध्ये तुम्ही जागा देऊच नका. मात्र मात्र चांगल्या लहानातल्या लहान गोष्टींना तुमच्यामध्ये, डोक्यामध्ये सतत ठेवा चांगल्या गोष्टी. पण तुम्हाला त्रास देणाऱ्या लहान असो अगर मोठी, प्रत्येकच गोष्ट मनामध्ये अजिबात थारा देऊ नका. प्रत्येक वेळी प्रत्येकाला प्रत्युत्तर देत बसू नका. प्रत्येकाला तुम्ही कसे चांगले आहात, तुम्ही बरोबर आहात की चूक, हे मात्र सांगत बसू नका.
हे समोरच्या व्यक्तीला समजून देण्याची काही एक गरज नाही. तुम्ही कितीही ओरडून ओरडून समोरच्या व्यक्तीला सांगितले तरीही त्याला त्याचा काही फरक पडणार नाही, त्याला समजणारच नाही. तो त्याचा स्वभाव तसाच ठेवणार आणि त्यामुळे तुम्ही अशा लोकांना प्रतिउत्तर देत बसू नका. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवांत राहा, जास्त टेन्शन घेऊ नका. दिवसभरात किमान काही वेळासाठी रिलॅक्स व्हा. आयुष्य हे दिवसाचे बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यही चांगले कसे असेल, नाही का? आयुष्यही चांगले नसेल आणि त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा. अपमान करणारे, त्रास देणारे लोक सर्वांच्याच आयुष्यात आहे, पण प्रत्येकाला असे वाटत नसते की माझ्या आयुष्यात असे लोक आहेत की जे मला खूप त्रास देत आहेत. पण असे काही नाही. प्रत्येकाच्याच आयुष्यात, नात्यामध्ये, मित्रमंडळीमध्ये किंवा किंवा समाजामध्ये असे लोक आहेत की जे फक्त न फक्त त्रासच देतात. तर अशा लोकांमुळे तुम्ही तुमचे आयुष्य खराब करू नका. निवांत राहा, टेन्शन घेऊ नका. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण असे काहीही घेत असाल तर पोटात थोडीशी जागा आवर्जून शिल्लक ठेवा. यामुळे कदाचित तुमचा मूड, तब्येत चांगली राहण्यास मदत होईलच आणि त्याचा तुमच्या मानसिकतेवरही चांगला परिणाम होऊ शकतो. आरोग्य जपा. नेहमी तुमच्या डोक्यामध्ये सकारात्मक विचाराचा साठा ठेवा. पॉझिटिव्ह आणि स्वतःला तुमचं आरोग्य नीट असेल, तुम्ही स्ट्रॉंग असाल तर अशा त्रास देणाऱ्या लोकांना चांगल्या प्रकारे तुम्ही हँडल करू शकता, नाही का? नाहीतर काही लोकांना सवय असते बघा, समोरची व्यक्ती येऊन काहीतरी बोलून गेली की बी पी वाढतो किंवा कमी होतो किंवा अंग थरथर कापते किंवा जास्त प्रमाणात घाम सुटतो. तर या लक्षणामुळे तुमच्या आरोग्यात खूप मोठा बदल होतो आणि तुम्हाला धोकासुद्धा निर्माण होऊ शकतो. तर प्रथम सांगते की तुम्ही तुमचं आरोग्य जपा. अशा लोकांच्या तोंडी लागू नका. अशा व्यक्तींना तोंड द्यायला शिका. स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. अशा लोकांना हँडल करणे तसे कठीणच असते, पण पण स्वतः तुम्ही मनाने खंबीर असाल तर अशा लोकांना हँडल करणे अवघड नाहीच आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः खंबीर राहा, ठाम राहा आणि स्वतःच्या आयुष्याचे एक कुंपण तयार करून घ्या.
आणि त्या कुंपणाच्या आत कोणीही येता कामा नये, कोणीही आलं नाही पाहिजे. स्वतःची काही अशी मतं ठेवा, जे स्वतःचे असे काही नियम ठेवा आणि त्या नियमाचे उल्लंघन समोरच्या व्यक्तीने केले तर तुम्ही त्याच्याशी कधी शांत राहून तर कधी सडेतोड उत्तर देऊन स्वतःला हँडल केले पाहिजे. स्वतः समोरची व्यक्ती तुम्हाला कितपत त्रास देते आणि तो बदलणार आहे की तुम्ही शांत राहिल्याने त्याला तुमच्या शांततेचे महत्त्व कळेल का? तर तो जर पाषाणच हृदय असेल, सुधारणारच नसेल तर तुम्ही त्याला फक्त ना दुर्लक्षच करा, इग्नोर करा. तो जर बोलला तर मला काही ऐकूच येत नाही अशी रिॲक्शन द्या, नाहीतर मग पूर्ण नियोजन करून योग्य शब्दात त्याला एकदा शांत बसवा. एकदाच त्याला असं उत्तर द्या की त्याने पुन्हा तुम्हाला अपमानास्पद किंवा टोचून बोलणं वापरलं नाही पाहिजे. आता आपल्या स्वभावावर ठरतं की आपल्याला शांतता आवडते की समोरच्या व्यक्तीला सडेतोड उत्तर द्यायला आवडते. प्रत्येकाचं मत हे वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येकाची समोरच्या व्यक्तीला हँडल करण्याची पद्धत देखील वेगळी असते. प्रत्येकाला शांत बसणे जमत नाही आणि प्रत्येकालाच सडेतोड उत्तर देणे सुद्धा जमत नाही. त्यामुळे आपण स्वतः शहाणपणाने आपले जीवन हँडल केले पाहिजे, आपल्या जीवनातील लोकांना हँडल केले पाहिजे. मी एकच सांगेन, शांतता बाळगा. अगर सडेतोड उत्तर द्या, पण स्वतःला नेहमी स्ट्रॉंग, आत्मविश्वासाने किंवा धीराने ठेवा. यामुळे तुम्ही हे जीवन आनंदाने जगू शकाल. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात अशी टोचून बोलणारी लोक, टोमणे मारणारी लोक, सतत तुम्हाला कमी लेखणारी, अपमान करणारी एखादी व्यक्ती आहे का? जर असेल तर आणि नसेल तर चांगलंच आहे, पण जर असेल तर तुम्ही हा प्रयोग त्या व्यक्तीवर अजमावून पहा आणि आपलं जीवन आनंदी घालण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.